राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी विरोधी पक्षांच्या उमेदवार मीरा कुमार यांचा उमेदवारी अर्ज दाखल. रालोआचे उमेदवार रामनाथ कोविंद यांनी राष्ट्रपतीपदासाठीच्या उमेदवारी अर्जाचा चौथा संच संसद भवनात केला सादर. तीन देशांचा दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परतले. परदेशात राहणारा प्रत्येक भारतीय राष्ट्रदूत असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत अमरनाथ यात्रेकरूंची पहिली तुकडी आज जम्मूहून रवाना, उद्यापासून यात्रेला होणार सुरुवात. मानवी तस्करीचे सर्वाधिक गुन्हे करणाऱ्या देशांच्या यादीत अमेरिकेनं केला चीनचा समावेश, दोन्ही देशांमधल्या संबंधांमध्ये तणाव वाढण्याची शक्यता. दार्जिलिंगमध्ये स्वतंत्र गोरखाभूमीच्या मागणीसाठी गोरखा जनमुक्ती मोर्चाचं आंदोलन तीव्र, निमलष्करी दलाची संचलनं सुरू. राज्यात कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीसह अनेक जिल्ह्यात पावसाची दमदार हजेरी, शेतकऱ्यांना दिलासा. माळीणगावच्या पुनर्वसन कामाची त्रयस्थ समितीनं केली पाहणी, दहा दिवसात अहवाल सादर करणार. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटातला मुख्य दोषी मुस्तफा डोसाचा थोड्या वेळापूर्वीच मृत्यू, इतर दोषींच्या शिक्षेची सुनावणी आज. प्रदूषण नियंत्रण व्यवस्थेमध्ये माहिती तंत्रज्ञानाचा वापर करण्याची गरज असल्याचं केंद्रीय पर्यावरण मंत्री डॉ हर्षवर्धन यांचं प्रतिपादन. शेतकरी कर्जमाफीसाठी चौतीस हजार कोटी रुपयांच्या कर्जाची उचल राष्ट्रीयकृत बँकांमधून मिळण्यासाठी केंद्राला विनंती करणार सुधीर मुनगंटीवार. चंद्रपूर जिल्ह्यात प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या नावाखाली बेरोजगार युवकांची फसवणूक करणाऱ्या कॉल सेंटरवर पोलिसांचा छापा, दोन जण ताब्यात. आषाढी एकादशीसाठी संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकोबांच्या पालख्यांची पंढरीच्या दिशेनं मार्गक्रमणा. कंटेनरची वाहतूक करणाऱ्या देशातलं सर्वात मोठं बंदर असलेल्या जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टला रॅन्समवेअर व्हायरसचा फटका. ज्युनियर जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत तीन सुवर्ण, दोन रौप्य आणि तीन कांस्य पदकांसह भारत दुसऱ्या स्थानावर.